नमस्कार, मी जे आर सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या YouTube channel Farmingo Tech Finance वरती खूप स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वपूर्ण विषयाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत, जो की आपल्या आयुष्यामध्ये दैनंदिन जीवनामध्ये हा विषय खूप महत्त्वाचा आहे. गुंतवणूक असेल, बचत असेल, ह्या सगळ्या गोष्टीसाठी हा विषय आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. रोज आपण ऐकतो FD, RD ह्या गोष्टी, परंतु त्या खोलात जाऊन आपण कधी त्याची माहिती घेतली आहे का? बँकेत आपण ऐकतो FD करा, RD करा किंवा अमुक करा तमुक करा, परंतु FD आणि RD म्हणजे नेमकं काय, यामध्ये फरक काय आहे, या दोन्हीचा सविस्तर माहितीचा आढावा आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या साध्या लहान मुलाला देखील समजेल अशा भाषेमध्ये आपण ही माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण बँकेमध्ये आपल्या सगळ्यांचीच सेव्हिंग खाते असतात, जे की बचत खाते आपण ज्याला म्हणतो. बचत खातं आपल्या सगळ्यांचं कोणाचं SBI मध्ये आहे, कोणाचं MGB मध्ये आहे, कोणाचं महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये आहे, कोणाचं बँक ऑफ इंडियामध्ये आहे, कोणाचं HDFC मध्ये आहे, कोणाचं ICICI बँकेमध्ये आहे. अच्छा, सगळ्यांचे आता देशभरामध्ये जे की सुशिक्षित लोक आहेत या सगळ्यांचं, मध्यम वर्गातल्या सगळ्यांचं हे खातं आज रोजी आपण काढलेलंच आहे. मागे जनधन योजनेमध्ये बऱ्याच जणांनी खाते उघडली होती, आता ते अपडेट करून तुम्ही घ्या. तर मित्रांनो, ही खाती आपली बँकेमध्ये आहेत आणि त्यावेळेस आपल्याला FD आणि RD करायची आहे. सर्वसाधारणमध्ये या दोन्हीतला फरक काय हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. बँकेतील दोन लोकप्रिय गुंतवणूक पर्याय यामध्ये फिक्स डिपॉझिट म्हणजे FD आणि रिकरिंग डिपॉझिट म्हणजे RD ह्या दोन्हीचा हा लॉंग फॉर्म झाला. मित्रांनो, हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आपल्याला फक्त FD आणि RD एवढंच माहिती होतं, म्हणजे FD ला फिक्स डिपॉझिट आणि RD ला रिकरिंग डिपॉझिट असं म्हणतात, हे आपल्याला माहिती नव्हतं. FD चे फॉर्म भरण्याचे किंवा बँकेचे हे विशेष आपण या ठिकाणी जाणून घेऊया. FD म्हणजे फिक्स डिपॉझिट. यात तुम्ही एक ठराविक रक्कम ठराविक कालावधीसाठी बँकेत जमा करता. हा कालावधी 7 दिवसांपासून ते 10 वर्षापर्यंत असू शकतो. ही रक्कम तुम्ही मध्येच काढू शकत नाही, याला लॉक पिरियड असतो, म्हणूनच याला फिक्स्ड असं म्हटलेलं आहे. यामध्ये तुम्ही पैसे गुंतवलेले काढू शकत नाहीत विशिष्ट मर्यादेपर्यंत, कालावधीपर्यंत. FDचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला ठरवलेलं व्याज मिळतं. उदाहरणार्थ, जर तुम्ही 5 लाख रुपये 5 वर्षांसाठी 6% व्याजदराने गुंतवले तर तुम्हाला मुदत संपल्यावर व्याजासह परतावा मिळतो. हा परतावा तुम्ही मासिक, तिमाही किंवा मुदत संपल्यावर एक रकमी घेऊ शकता. आता या FD चे काय फायदे आहेत हे आपण जाणून घेऊया. आता FD ही सुरक्षित गुंतवणूक आहे. मित्रांनो, आपण 5-10 लाख रुपये काय घरामध्ये ठेवणं साधी सोपी गोष्ट नाहीये. चोरी किंवा डाका यासारख्या गोष्टीच्या भीतीपासून आपण एवढी मोठी रक्कम स्वतः सोबत पण बाळगू शकत नाही किंवा आपण घरी पण ठेवू शकत नाही. त्यासाठी FD हा पर्याय अतिशय व्यवस्थित आणि एकदम सुलभ असा पर्याय तुमच्यासाठी राहील, जे की पैसे तुम्हाला तुमच्या जवळ कॅश बाळगण्यापेक्षा आपण FD मध्ये ठेवलेलं अधिक उत्तम राहील. आता ही एक सुरक्षित गुंतवणूक किंवा बँकेची विश्वासार्हता यावरती डिपेंड असतं. राष्ट्रीयकृत बँकामध्ये जर आपण पैसे या ठिकाणी FD मध्ये ठेवले असतील तर ते खूपच सुरक्षित आहे आणि निश्चित परतावा, बाजारातील चढ उतारांचा यामध्ये कसलाच परिणाम होत नाही. मार्केट तिकडं खालीवर झालं याचा काही यावरती परिणाम होत नाही. जे तुम्हाला बँकेने ठराविक व्याजदर ठरवलेला आहे त्यानुसार बँकेला तुम्हाला पैसे हे द्यावेच लागतील. हा या FDचा फायदा आहे. तर ज्येष्ठ नागरिकांसाठी जास्त व्याज यामध्ये मिळतं. हे तीन फायदे आपल्याला या FDतून चांगल्या स्वरूपाचे मिळतात. ज्येष्ठ नागरिकांनी, शेवटच्या टप्प्यामध्ये असलेल्या नागरिकांनी नक्कीच FD मध्ये आपले पैसे ठेवावे, जे की तिथे सुरक्षित असतात. आता ज्या गोष्टीचे फायदे असतात त्या ठिकाणी तोटे देखील आपसूक आलेच. तर हे तोटे कोणते आहेत? तर मित्रांनो, मध्येच पैसे काढले तर बँकेकडून तुम्हाला दंड आकारला जातो. हा दंड नाममात्र असतो, परंतु तुम्हाला जे व्याजदर मिळणार आहे तो त्या ठिकाणी काही कापला जातो किंवा बँकेकडून काही दंड त्या ठिकाणी लावला जातो. तर दुसरा तोटा याचा असा आहे, हे एक पैसे ठेवण्यासाठीचं साधन एक म्हणून तुम्ही वापरा, परंतु याचा दुसरा तोटा काय आहे तर इतर गुंतवणुकीच्या तुलनेत अतिशय कमी परतावा तुम्हाला इथे मिळतो. म्हणजे महागाईच्या दराला देखील तुम्ही बीट करू शकत नाही. महागाईचा दर FD पेक्षा जास्त आहे, त्यामुळे तुम्ही इथे पैसे ठेवण्याच्या भानगडीत जर पडाल तर तुमचे पैसे तिथे कमी होत जाणार आहेत. याचा अर्थ महागाईचा दर जो आहे 7-8% आज रोजी चालू, त्याला तुम्ही बीट करू शकत नाही. हा याचा दुसरा पर्याय तोटा आहे. परंतु तुमचे पैसे सेव्ह ठेवण्यासाठी, तुमच्या जवळचं जे बचत आहे ते त्याला एक सुरक्षित ठिकाणी ठेवण्यासाठी FD चांगला पर्याय आहे. आता हे झालं FD बद्दल. आता जाणून घेऊया, आता पाहूया RD म्हणजे काय नेमकं. RD, आता आपण RDचा लॉंग फॉर्म जाणून घेतला. RD म्हणजे रिकरिंग डिपॉझिट. आता यात तुम्ही दरमहा ठराविक रक्कम बँकेत जमा करता. FD सारखं वन टाइम तुम्हाला आता इथे रक्कम जमा करायची नाही. तुम्ही 500, 1000, 1500, 2000 या स्वरूपातली रक्कम प्रतिमहा अशा प्रमाणे जमा करू शकता. म्हणजे हा एक प्रकारचा नियमित बचतीचा पर्याय आहे. उदाहरणार्थ तुम्ही दरमहा 1000 रुपये 2 वर्षांसाठी गुंतवले तर 24 महिन्यानंतर तुम्हाला व्याजासह परतावा मिळतो. हा RDचा फायदा किंवा RD म्हणजे या स्वरूपाचं उदाहरण तुम्हाला सांगितलं. RDचा कालावधी सहसा 6 महिन्यांपासून 10 वर्षांपर्यंत असतो. यावरही व्याज ठरवलेलं असतं, पण तुम्ही एक रकमी पैसे टाकत नाहीत तर हप्त्याने जमा करता. मित्रांनो, बँकेत तुमचं खातं आहे, या ठिकाणी RD साठी तुम्ही फॉर्म भरला, या ठिकाणी बँक काय करते, ऑटो पे करते. म्हणजे तुमच्या बचत खात्यातली विशिष्ट रक्कम ही RD मध्ये जाते, ही प्रतिमहा तुमची रक्कम जाते आणि त्या ठिकाणी तुम्हाला बँकेने जो व्याजदर ठरवलेला आहे त्यानुसार त्या ठिकाणी व्याजदर तुम्हाला त्या RD मध्ये मिळत राहतो. हा त्या RDचा फायदा आहे. या ठिकाणी आता RDचे फायदे काय आहेत ते आता संपूर्णपणे जाणून घेऊया.
आपल्याला अगदी छोट्या रकमेपासून गुंतवणूक सुरू करता येते. चला, डोक्याची झंझट मिटली. इथे आपल्याकडे 10 लाख, 5 लाख, 2 लाख असण्याची गरज आहे का? तर अजिबात नाही. इथे तुम्ही अगदी 500 रुपयापासून देखील गुंतवणुकीसाठी सुरुवात करू शकता. नियमित आपल्याला याचा दुसरा फायदा एक आहे, मी बचतीबद्दल पुशारक्या मारतो परंतु करतो का? तर अजिबात नाही. ते या ठिकाणी आता काय होतं, नियमित बचतीची चांगल्या स्वरूपाची सवय आम्हाला लागते. हा याचा दुसरा फायदा आहे. आता तिसरा फायदा काय आहे, तर सुरक्षित आणि निश्चित परतावा आपल्याला RD मध्ये मिळत असतो. हा आपला तिसरा आणि चांगला फायदा आपल्याला RD मधून मिळतो. आता तोटे, ज्याप्रमाणे FD चे तोटे त्याप्रमाणे RD चे पण तोटे आलेच. तर काय तोटे आहेत? हप्ता चुकला तर दंड आकारला जातो, बँक तुम्हाला सोडणार नाही. या ठिकाणी तुम्ही हप्ते चुकवू नका. नियमित हप्ते भरल्यास तुम्हाला चांगला परतावा बँक जो काही ठरलेला आहे व्याजदर त्यानुसार देणारच आहे, परंतु हप्ते चुकले तर त्या ठिकाणी बँकेकडून तुमच्याकडनं दंड आकारला जातो. मोठ्या रकमेची गुंतवणूक इथं शक्य नाही. 5 लाख, 2 लाख, 10 लाख अशा स्वरूपाची रक्कम तुम्ही RD मध्ये ठेवू किंवा गुंतवू शकता का? तर नाही. हा FD साठी तुम्हाला पर्याय आहे. मोठी रक्कम तिकडे नेऊन द्या आणि बारकी जी रक्कम आहे टप्प्याटप्प्याने तुम्हाला द्यायची आहे, त्यानुसार तुम्ही RD मध्ये छोटी छोटी रकमेने सुरुवात करू शकता. मित्रांनो, हे RD आणि FD चे फायदे तोटे पाहिले, त्याबद्दलची माहिती देखील पाहिली. आता काही त्या ठिकाणी पाहूया. FD चे एक रकमी रक्कम गुंतवली जाते तर RD मध्ये मासिक हप्ते जमा करावे लागतात, हे आपण पाहिलंच आहे. तर लवचिकता कशा स्वरूपाची आहे, लिक्विडिटी ज्याला म्हणतो आपण, FD मध्ये रक्कम आणि कालावधी आधीच ठरतो, तर RD मध्ये तुम्ही छोट्या रकमेपासून सुरुवात करू शकता. आता या दोन्ही बचत ठेवीचा किंवा या दोन्ही प्रोडक्टचा आपल्याला उद्देश काय आहे, हा एकंदरीत संपूर्ण आपल्या व्हिडिओचा सारांश किंवा उद्देश काय आहे. FD मोठ्या रकमेच्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे, तर RD नियमित बचतीसाठी योग्य आहे. आता व्याजदर, बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की FD मध्ये व्याजदर काय असतो आणि RD मध्ये व्याजदर काय असतो. सर्वसाधारणपणे रिझर्व्ह बँक बँकांना ठरवून देत असते, त्यानुसारच ह्या ठिकाणी व्याजदर आकारला जातो. दोन्ही या प्रोडक्टवरती, FD वरती आणि RD वरती व्याजदर जवळपास सारखेच असतात, पण बँकेनुसार थोडासा फरक यामध्ये असू शकतो. राष्ट्रीयकृत बँका आणि प्रायव्हेट ज्या की खाजगी बँका आहेत यामध्ये थोडासा फरक असतो. मित्रांनो, आपण आपले पैसे हे आपल्या SBI बँकेमध्ये, आपल्या महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये किंवा महाराष्ट्र बँकेमध्ये ठेवले पाहिजेत. ह्या की आपल्या सरकारच्या राष्ट्रीयकृत बँका आहेत.
त्या बँकांचे चांगल्या स्वरूपाचे फायदे आणि इतर बँकेच्या मॅनेजर साहेबांना भेटून आपण त्या ठिकाणी आणखीन त्यांच्या काही सुविधा आहेत का ह्या जाणून घेणं आपलं कर्तव्य आहे, कारण की आपले पैसे आपल्याला वाढवायचे आहेत. मित्रांनो, एकंदरीतच आजची माहिती FD आणि RDची तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. आजपर्यंत तुम्हाला FD आणि RDतला फरक माहिती होता का हे पण आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या Farmingo Tech Finance या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि येणारे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या दिलेल्या बेल आयकॉनला देखील हिट करा. तर येथेच थांबूया, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.